नमस्कार मित्रांनो, मी राहुल कोळेकर. आपण जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपल्याला जर तहान लागली तर आपण पाण्याची बॉटल विकत घेतो आणि ती पाण्याची बॉटल आपण यूज करून जेव्हा ते पाणी बिसलरीचं पाणी जे आपण यूज करतो, जे वॉटर आपण फिल्टरचं पाणी जे आपल्याला बॉटलमध्ये भेटलेलं असतं ते यूज केल्यानंतर आपण ती बॉटल पुन्हा आपण आपलं घरगुती पाणी त्याच्यामध्ये घेऊन यूज करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, ही बॉटल फक्त वन टाईम यूज असते. वन टाईम यूज केल्यानंतर ती तुम्हाला ती यूज करता येत नाही बॉटल. आपण ती बॉटल रेग्युलर आपण कंटिन्यू यूज करतो, त्यामुळे याच्यामध्ये किती दुष्परिणाम होतात आणि त्याच्यामध्ये त्या प्लॅस्टिकमध्ये प्लॅस्टिक बनवण्यासाठी जे केमिकल्स आणि जे रासायनिक पदार्थ जे वापरले जातात ते आपल्या शरीरावरती किती हानिकारक करतात ते या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. पदार्थ वापरला जातो प्लास्टिक बनवताना, जो BPA bisphenol असं त्या केमिकलचं नाव आहे, ते आपल्या पूर्ण शरीरामधील हार्मोन सर्व आपल्या शरीरामध्ये बिघडवतं आणि त्याचा जास्त परिणाम आपल्या प्रजनन संस्थेवर, आपल्या हार्मोन्सवरती आणि कर्करोगाचे चान्सेस तर वाढतातच आणि मानसिक आरोग्य ते सुद्धा आपलं त्याच्यामध्ये डिसबॅलन्स करायचं काम करतं. आणि सेकंड जे केमिकल जे वापरलं जातं, जे पॅथलेट्स म्हणून वापर आहे, ते प्लास्टिक लवचिक होण्यासाठी त्याचा यूज केला जातो. ते सुद्धा आपल्या शरीरावरती खूप भयानक परिणाम घडवतात की आपल्या शरीरावरती जे मूत्रपिंडाचे जे समस्या आहेत ते त्याच्यामधून आपल्याला जास्त उद्भवतात. अँटीमनी जे म्हणून एक केमिकल आहे, ते जे प्लास्टिक बाटल्यामधून जे आपल्या शरीरामध्ये जेव्हा पण प्लास्टिक बॉटल जे गरम होते आणि तेव्हा ते केमिकल्स त्या बॉटलमध्ये मिक्स होतात, जे आपल्या पचनसंस्था आणि ज्या म्हणजे आपल्या प्रतिकारशक्ती आहेत त्यासुद्धा ते आपल्या म्हणजे त्यामुळे कमी होतात. स्टायरीन हे केमिकल एवढं भयानक केमिकल आहे जे त्या प्लास्टिक बॉटलमधून आपल्या शरीरामध्ये आतमध्ये जातं, त्यामुळे डायरेक्ट मेंदू आणि मज्जासंस्थेवर परिणाम होतो आणि डायरेक्ट मोस्ट ऑफ कॅन्सरचे सुद्धा प्रमाण यामुळे वाढलं जातं. म्हणजे एक फक्त स्टायरीन जे केमिकल फक्त आपल्या मेंदूपासून मज्जासंस्थेपासून सर्व गोष्टींवरती इफेक्ट करत आहे. तशाच प्रकारे microplastic म्हणून त्याचे जे कन्स असतात ते तर आपण जेव्हा पण बॉटलचं झाकण आपण ऑन ऑफ उघडतो किंवा लावतो त्यावेळी सुद्धा त्या झाकणमुळे जे घर्षणाने जे मायक्रोकन्स बनतात ते बॉटलमध्ये मिक्स होतात आणि ॲड होतात आणि ते आपल्या पाण्याबरोबर आपल्या शरीरामध्ये जातात. तशाच प्रकारे पॉलिथिन थेरप्लेट म्हणून PET जे केमिकल आहे जे प्लास्टिक बॉटलच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये जातात. लेड, कॅडमियम अशा अनेक सारे रसायनं आहेत. म्हणजे फक्त वॉटर बॉटलमधून जे आपल्या शरीरामध्ये जाणारे केमिकल्स आहेत ते 50पेक्षा जास्त केमिकल्स असतात, कारण ते बॉटल क्रिएट करण्यासाठी, बॉटल बनण्यासाठी एवढं सर्व केमिकल्सचा यूज केला जातो. आपण जेवढं होऊ तेवढं प्लास्टिक बॉटल विकत घेण्यापेक्षा आपण कंटिन्यू जर आपण स्टील बॉटल किंवा बांबूच्या बॉटल्स किंवा तांब्याच्या कॉपरच्या बॉटल्स आहेत, ते आपण पाण्यासाठी कॅरी करू शकतो. आपल्या जवळच्या कोणत्याही दुकानात त्या आपल्याला मिळतात आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील या बॉटल्सच्या लिंक्स मी पाठवेन, ते तिथूनसुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ऑर्डर करून मागवू शकता. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांना ही व्हिडिओ शेअर जरूर करा. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.